मी राहुल मोहितवार, प्रहार जनशक्ती पक्ष उमरखेड शहर प्रमुख. माननीय बच्चूभाऊ कडू यांनी अख्ख्या महाराष्ट्रभर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा, दिव्यांगांचे मानधन 6000 रुपये मंथली करण्यात यावे व शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव देण्यात यावा या मागणीला घेऊन शासनाच्या विरोधात आंदोलनाचे रणशिंग फुंकलेले आहे. या आंदोलनाच्या शिंकणामुळे आम्ही 11 एप्रिल रोजी महात्मा फुले जयंतीच्या दिवशी सर्व महाराष्ट्रातील आमदारांच्या व मंत्र्यांच्या घरासमोर टेंबा आंदोलन केले होते. त्यानंतरही सरकार जागं झालं नाही. या मागणीतली कुठलीही मागणी शासनानं मंजूर केली नाही. त्यामुळे आज आम्हाला रक्तदान करून, राज्यातील मंत्र्यांच्या घरासमोर रक्तदान करून आज आम्हाला आमच्या मागणी शासनापर्यंत मांडावी लागत आहे. आज स्वर्गीय वसंतरावजी नाईक, ज्यांना आपण महाराष्ट्रातील हरित क्रांतीचे प्रणेते म्हणतो, ज्यांनी आपलं अख्खं जीवन हे शेतकऱ्यांच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या लाभासाठी खर्चित केलं, अशा या वसंतराव नाईकांच्या बंगल्यासमोर, त्यांचे वंशज असणारे इंद्रनील नाईक राज्यमंत्री यांच्या बंगल्यासमोर आज आम्ही आमचं स्वतःचं रक्तदान करून शासनाला एकच विनंती करत आहोत की आमच्या शेतकरी बांधवांचं कर्ज माफ करावं, आमच्या शेतीमालाला भाव द्यावा आणि आमच्या दिव्यांग बांधवांना प्रति 6000 रुपये मानधन द्यावं. जर ह्या मागण्या तात्काळ मान्य नाही झाला, यापुढे माननीय पालकमंत्री यवतमाळ जिल्ह्याचे संजय राठोड यांच्या बंगल्यासमोर 5 तारखेला बच्चूभाऊ कडू यांच्या उपस्थितीत तीव्र आंदोलन होईल.